होमिओपॅथीमधील ज्या डॉक्टरांनी महाराष्ट्र शासनाने तयार केलेला Certificate Course in Modern Pharmacology हा कोर्स पूर्ण केला आहे, त्यांना महाराष्ट्र वैद्यक परिषदेत नोंदणी करण्याचा अधिकार मिळावा, याकरिता दोन्ही सभागृहात झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी होण्यास सुरुवात होणार असताना राज्यातील होमिओपॅथी डॉक्टरांना नोंदणीकृत करण्याच्या निर्णयाला इंडियन मेडिकल असोसिएशनने विरोध दर्शविला आहे. या विरोधाच्या भूमिकेमुळे होमिओपॅथी डॉक्टरांवर अन्याय होत असल्याचा आरोप असोसिएशनने केला असून IMAच्या भूमिकेमुळे शासनाने घेतलेला निर्णय रखडला आहे. या पार्श्वभूमीवर होमिओपॅथी डॉक्टरांना अधिक वेठीस न धरता शासनाने आपल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी मागणीसाठी आज श्रीरामपूर होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशनच्या वतीने तहसीलदार कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. यावेळी होमिओपॅथी डॉक्टरांच्या मागण्यांचे निवेदन महसूल अधिकाऱ्यांना देण्यात आले.
आजचं आंदोलन आमचं यासाठी होतं की आम्हाला ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याची परवानगी मिळावी, त्यासाठी आम्हाला आमचं आंदोलन होतं. 2016 साली आमच्यासाठी एक कोर्स तयार करण्यात आला होता CCMP course नावाने. तर त्या कोर्सनुसार आम्ही आजपर्यंत कोर्स केले, रजिस्ट्रेशनही आमचे झालेले होते, परंतु MMCमध्ये रजिस्ट्रेशन करण्याचा निर्णय हा विधिमंडळाने व विधान परिषदेने आमचा हा निर्णय 25 जूनला हा मान्य केला आणि 15 जुलै 2025पासून हा आमचं रजिस्ट्रेशन करण्यात येणार होते. परंतु काही डॉक्टर संघटनांनी काही निवेदन देण्यात आले सरकारच्या विरोधात की हे रजिस्ट्रेशन रद्द करण्यात यावे, परंतु हे रजिस्ट्रेशन रद्द न करता आम्ही जे काही आजपर्यंत गोरगरीब जनतेला आम्ही जे काही उपचार देत होतो तीच उपचार पद्धती आमची कंटिन्यू राहावी व तीच उपचार पद्धती आम्ही चालू ठेवावी, यासाठीच आमचा हा लढा आहे. जे कमीत कमी अल्पदरामध्ये आम्ही ही वैद्यकीय सेवा आम्ही चालू ठेवलेली आहे आजपर्यंत आणि तीच पुढे गोरगरीब जनतेसाठी आम्ही द्यावी आणि यासाठी आम्हाला न्याय मिळावा. तर या न्यायासाठीच आज आम्ही तहसीलदार ऑफिस या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व होमिओपॅथिक डॉक्टर्स इथे जमलेलो आहोत. त्यासाठी आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती आमची सर्वांची राहील.
कशासाठी आपण इथं दिलं?
सरकारने जे होमिओपॅथीच्या डॉक्टरांना CCMPचा कोर्स ठेवला होता आणि त्याच्यानंतर त्यांना ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्यासाठी परवानगी मिळणार होती आणि 15 जुलैपासून आता येत्या त्याचं रजिस्ट्रेशन चालू होतं, पण काही वैद्यकीय संघटनांनी सरकारच्या या निर्णयाविरुद्ध आक्षेप घेतला आणि आमचं रजिस्ट्रेशन होऊ नये यासाठी त्यांनी सरकारकडे निवेदन दिलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हालाही सरकारने प्रॅक्टिस करण्यासाठी जो निर्णय घेतलेला आहे तो सरकारने तसाच ठेवावा आणि सर्व होमिओपॅथिक डॉक्टरांना त्यांनी दिलासा द्यावा, एवढंच आमची सरकारकडे विनंती आहे.
यावेळी ललित सावज, मोहन कडनोर, मच्छिंद्र त्रिभुवन, सुदर्शन रानवडे, नवनीत जोशी, शफी शेख, आशिष जयस्वाल, राहुल पडवळकर, विनायक सलालकर, भूषण लाहोरे, मच्छिंद्र निर्मळ, संदीप पठारे, संजय अबक, विशाल भालेराव, कुणाल कोळसे, भरत गिडवाणी, दीपाली जयस्वाल, अश्विनी त्रिभुवन, माधुरी रानवडे, भारत काळे, वैभव निकम, विक्रांत खरात, अतुल शिंदे, सुहास दौले, प्रवीण देसाई, उज्ज्वल धुमाळ, गणेश कुंदे, मुजाहिद सय्यद, नानासाहेब भोसले, आदेश वकचौरे, महेंद्र मिरीकर, नितीन मगर, शीतल महाले, पूनम शिंदे, रवींद्र पवार, अरबाज पठाण, अविनाश गायकवाड, अभिजित चव्हाण, आरिफ शेख, सलीम शेख, अदनान मुसानी, महेश शरणागत, सरफराज मेमण, बाबासाहेब पिसाळ आदीं डॉक्टरांच्या सह्या असलेले निवेदन श्रीरामपूर तालुका होमिओपॅथी डॉक्टर असोसिएशनच्या वतीने प्रशासनास देण्यात आले. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.